नमस्कार, मी शुभम बेडामकर. बातमी येत आहे जोगेश्वरीमधून. आनंद बुद्ध विहार व सांस्कृतिक केंद्र यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. आनंद बुद्ध विहार व सांस्कृतिक केंद्र जोगेश्वरी यांच्या वतीने आनंदनगर वर्सोवा विधानसभेतील सर्वात मोठी भव्य दिव्य बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील मोठ्या उत्साहात, मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर आनंदनगर मार्केट ते ओशिवरा बेहरमबाग मार्गावरून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी स्थानिक आमदार हरुण खान यांनी जागृत महाराष्ट्राशी बोलताना नेमकं काय म्हटलंय, चला पाहूया.
आज आंबेडकर जयंती आहे. सर्वप्रथम सर्व आमच्या भीम सैनिकांना, भीम बांधवांना आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज 135वा आंबेडकर जयंती आहे आणि मी पहिल्यांदाच इथे महान आपल्या आमदार म्हणून निवडून आलेलो आहे आणि मला खूप म्हणजे आनंद आहे की या आनंदनगरमध्ये या बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हे भव्य दिव्य अशी मिरवणूक निघालेली आहे.
त्याचबरोबर हरुण खान यांनी या विभागातील आंबेडकरी जनतेचे कौतुक आणि आभार व्यक्त केले. काँग्रेस महासचिव अविनाश सिंग यांनी संस्थेच्या कार्याचा गौरव केला. ते बोलताना नेमकं काय म्हणाले, चला पाहूयात.
ये जो है हर बार बहुत अच्छे से होता है और मैं देखता हूँ कि ये हर बार और अच्छा होता जा रहा है. तो मेरी शुभकामना है पूरी कमेटी को.
अध्यक्ष अजय सपकाळे, सेक्रेटरी सचिन सूर्यवंशी, खजिनदार पवन कापडणे, उपाध्यक्ष गौतम वावळकर, उपसेक्रेटरी राहुल कांबळे, उपखजिनदार अविनाश चौधरी, प्रमुख मार्गदर्शक रावसाहेब सूर्यवंशी, कार्यकारी सचिव अनिकेत गावळे, उपसचिव अतिश सूर्यवंशी, प्रमुख सल्लागार कैलास सोनावणे, संतोष कापडणे, बिभीषण शेवाळे, रेशम सहजराव, शरद सोनावणे, अमर रोडे, पंकज जाधव, अनमोल वाघमारे, अनिल श्रीवंत, धर्मेश सिरसाट, भरत मालसमिंदर. जागृत महाराष्ट्राशी बोलताना प्रमुख मार्गदर्शक रावसाहेब सूर्यवंशी यांनी सांगितले, आम्ही ही मिरवणूक मोठ्या उत्साहाने साजरा करतो.
आतापर्यंत कोणताही त्यांचा ट्रॅफिकचा अधिकारी आलेला नाहीये आणि त्यांनी आम्हाला काही सहकार्य केलेलं नाही. दोन्ही बाजूला ट्रॅफिक, दोन्ही बाजूला गाड्या जमा आहेत आणि काही नसताना दुसऱ्यांचे काहीतरी करतात काय, त्याच्यामुळं ट्रॅफिक खात्याने आमची काही सुनावणी घेतलेली नाही आहे. म्हणून त्यांना एक नम्रतेची विनंती आहे, ह्या वर्षी जरी तुम्ही केलं, पुढच्या वर्षी ते करू नका.
ही नम्रतेची विनंती आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव साजरे करत असताना कुठेतरी आम्हाला एक वाटतंय की त्याप्रमाणे ते सहकार्य मिळत नाहीये. आज रिलीफ रोडमध्ये तुम्ही बघत असाल, जो डबल पार्किंग आहे आणि हा निमुळता रस्ता झालेला आहे आणि कशा पद्धतीने आम्ही हा जो जवळजवळ जल्लोष आहे, 2-3 हजाराची संख्या आहे, तो कशा पद्धतीने आम्ही तो मिरवणुकी पार पाडायचे हा एक प्रश्न आम्हाला चिन्ह, कारण सुरक्षाचा हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो आणि मला वाटतं ओशिवरा पोलीस स्टेशन असेल किंवा ट्रॅफिक पोलीस यांनी सहकार्य करावं या माध्यमातून त्यांना मी विनंती करतो.
या जयंतीत तुम्हाला कोणी पण विचारा, शिवाजी महाराजने जे 18 पगड जाती 12 बलुतेदार हे टोटली तुम्हाला दिसतील आणि ते भविष्यात पण येतील याची आम्ही काळजी घेऊ. जय भीम, जय संविधान.
तर आज आपण या आनंदनगर विभागामध्ये जवळजवळ 30 ते 35 वर्षापासून जयंती काढत असतो, पण शासनाकडून आम्हाला कुठल्याही प्रकारचं सहकार्य, ट्रॅफिकचं असो, पोलिसांचं असो किंवा कुठल्याही असो, आम्हाला सहकार्य आतापर्यंत भेटलेलं नाही. आमचे व्हॉलेंटियर, आमचे गावातले मुलं हेच आमची ताकद आहे. पण शासनाकडून आम्हाला आतापर्यंत कुठलीही म्हणजे ट्रॅफिकचं कुठलंही असो, पुन्हा एकदा रिपीट करतो, कुठल्याही प्रकारचं किंवा काही सुद्धा भेटलं नाही.
वाहतूक असो या बीएमसी असो, महानगरपालिका असो किंवा स्थानिक पोलीस प्रशासन असो, आम्ही यांच्याकडे कमीत कमी 15 ते 20 दिवस अगोदरपासून पत्रव्यवहार करतोय आणि यांनी आम्हाला ना हरकत प्रमाणपत्र पण दिलं, परवानगी पण दिली. पण आपण बघू शकता अशा प्रकारे ट्रॅफिक जाम आहे. या लोकांनी आम्हाला कुठल्याच प्रकारचं ना वाहतूकवाल्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे ना महानगरपालिका के वेस्ट पश्चिम मुंबई यांनी आम्हाला काही सहकार्य केलेलं आहे. आणि फक्त आम्हाला एवढा त्रास होत असताना सुद्धा ट्रॅफिक तुम्ही त्या साईडला बघू शकता, याची पूर्ण जिम्मेदारी ट्रॅफिक वाहतूक पोलिसांची असेल आणि महानगरपालिकेची असेल.
जय भीम. नमो बुद्धाय. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य मिरवणूक आनंदनगर बौद्ध सांस्कृतिक केंद्र याच्या वतीने या 15 वर्षापासून आतापर्यंत आम्ही जोरामोराने आणि ताकद लावून आम्ही भव्य मिरवणूक काढतात. जास्तीत जास्त महिला असतात, माणसं असतात, 2000 3000 माणसं असतात. ते आमचे जे व्हॉलेंटियर आहेत ते त्यांचे नेहमी ते मदत करत असतात. मला असं वाटतं ते एवढ्या वर्षापासून प्रशासन कुठेतरी कमी पडत आहे, हे आम्हाला कुठेतरी कमी देखवत आहे असं मला वाटतं. महाबोधी विहाराचा एवढा मोठे प्रश्न असतानाही आम्हाला तर मला न्याय भेटत नाहीये. आज पण हालत अशीच आहे, दोन्ही साईडला एवढं ट्रॅफिक आहे, महिला आहेत आमच्या बरोबर, मुलं आहेत लहान आहेत, प्रत्येकांची जयंती जोराजोराने होतं. आमच्याच जयंतीला असं का?
माझं सांगण्याचं तात्पर्य असं आहे, आम्हाला ती सोय ते भेटायला पाहिजे, सवलत, ते काही आम्हाला मिळत नाही. आम्ही पोलीस स्टेशन असो, प्रत्येकांना आपला व्यवहार करून झालेला आहे, तरी ते आम्हाला पूर्णपणे सहकार्य होत नाही.
तसेच सर्व सदस्य जोमाने एक महिन्या अगोदर मेहनत घेतात आणि शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणूक काढली जाते.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.